माझे पती जास्त प्रमाणात शेजारणीकडे लक्ष देत होते. एक दिवस माझे पती घरातून बाहेर निघत असताना शेजारीण आली आणि तिने माझ्या पतीला सांगितलं की तिला काही दिवसांची मुदत द्यावी. त्यावेळेस माझ्या पतीने माझा हात पकडला आणि माझ्या हाताला प्रेमाचं चुंबन देऊन मला घरात आणलं. खरं तर आमच्या लग्नाला 8 वर्षे झाली होती आणि अजून मला मूल झाले नव्हते आणि याच कारणामुळे माझे पती माझ्याशी चांगले वागत नव्हते. एक दिवस शेजारीण तिचं मूल माझ्या कुशीत ठेवून म्हणाली, हे तुझं मूल आहे. मी तिच्या बोलण्याला मान देत त्याचं पालन करण्याचा निर्णय घेतला आणि माझे पती देखील आनंदी झाले. त्या रात्री शेजारीण घर सोडून निघून गेली आणि मी आश्चर्यचकित होऊन राहिले. पण जसजशी ती मुलगी मोठी होऊ लागली तसतसं मी जास्त चिंतेत येऊ लागले. काहीच समजत नव्हतं. एक दिवस पतीने मला थेट सांगितले, तुला माहिती आहे की गेल्या 8 वर्षापासून मी तुझ्यासोबत माझ्या आईसमोर जात नाही. माझी आई माझ्यावर खूप नाराज आहे. पण आता माझ्या सहनशक्तीचा अंत होतो आहे. मी माझ्या आईला समजावून सांगू शकत नाही. पण खरं तर मलाही मूल हवं आहे. मला वाटतं की माझं घर फुललेलं असावं. मी तुला विश्वास देतो की दुसरं लग्न करणार असलो तरी तुझं स्थान या घरात कायम राहील, तुझा हक्क राहील. पण माझ्या पतीचे हे बोलणं ऐकून मी पूर्णपणे निराश झाले. मी त्यांना थेट सांगितले, तुम्हाला अजूनही वाटतं की मी तुमच्या आयुष्यात रंग भरू शकत नाही आणि तुम्हाला दुसरी बायको पाहिजे आहे जी तुमच्या आयुष्याला रंगीन बनवू शकेल. पण जे एकत्र राहतात ते एकमेकांना धैर्य देतात, समस्या कितीही कठीण असली तरी. माझ्या पतीचे शब्द ऐकून मी त्यांच्यातील सगळं गमावलं होतं. मनातून मी निराश होऊन गेले आणि बाहेरच्या अंगणात बसून रडत होते. पण शेजारीन, तिचं नाव नीलमने मला छतावरून रडताना पाहिलं आणि ती जवळ आली. काय झाले काजल, का रडत आहेस? तिने विचारलं. मी सांगितले, माझे पती दुसरं लग्न करण्याची धमकी देत आहेत. ते म्हणतात की तू बंधनात अडकली आहेस, आता मला दुसरं लग्न करावं लागेल. नीलम मला धीर देत म्हणाली, माझ्या बहिणी सारखी आहेस तू, काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. नीलम मला समजावत राहिली, पण माझ्या मनातील घालमेल कमी झाली नाही. त्यानंतर मी आपल्या बिछाण्यावर झोपायला गेले. त्यानंतर काही दिवसांनी नीलम माझ्या घरात आली आणि म्हणाली, काजल, डॉक्टरांना बोलावून घे, मला प्रसववेदना होऊ लागल्या आहेत.
मी ते ऐकून चकित झाले. नीलम, हे काय आहे? काय चालले आहे? मी विचारले. नीलमला 5 महिने झाले होते. ती खूप चांगली आणि दयाळू महिला होती. तिची माझ्याशी छान मैत्री झाली होती. तिने मला फक्त एवढेच सांगितले होते की ती विवाहित आहे आणि तिचा पती परदेशात राहतो. ती गर्भवती असल्याबद्दल तिने काहीच सांगितले नव्हते. आता अचानक नीलम डॉक्टरांना बोलवण्यासाठी सांगत होती, तर मी तिथून बाहेर धावत दुसऱ्या शेजारणीकडे गेले. सुदैवाने तिच्याकडे डॉक्टरांचा नंबर होता आणि तिने ताबडतोब कॉल करून डॉक्टरांना बोलावले. दुसऱ्या दिवशी मी नीलमच्या खोलीत गेले आणि मी तिथे बाहेर बसून तिच्यासाठी प्रार्थना करत होते. साधारणपणे 2 तासानंतर नीलम कक्षाबाहेर आली आणि खूप आनंदी दिसत होती. ती मला सांगू लागली की तिने एका मुलीला जन्म दिला आहे. मी तिच्या मुलीला पाहायला गेले आणि तिला माझ्या कुशीत घेतलं. ती खूप गोड होती. त्याचवेळी नीलमने तिची मुलगी माझ्या कुशीत ठेवली आणि म्हणाली, काजल, आजपासून या मुलीला तुझीच मुलगी समज. तिच्या बाबांना सांगू की तू तिला दत्तक घेतले आहे आणि मग तुझे पती दुसरं लग्न करण्याचा विचारही सोडून देईल. मग त्यांना काळजी राहणार नाही. मी विचारले, नीलम, अशी कोणती गोष्ट आहे की तू तुझ्या मुलीला माझ्याकडे सोपवत आहेस? ती म्हणाली, असं काही नाही, पण तुला मूल होऊ शकत नाही. तुला हवं असेल तर बघ. तुझ्या पतीला माझ्या सांगण्यावरून काही वेळाची मुदत मिळाली आहे आणि जर तुझ्या पतीला हे नाही पटलं तर ते तुला घरातून बाहेर काढतील आणि मी तुझ्या घराचा नाश होताना पाहू शकत नाही. माझ्या मनाला हे ऐकून समाधान वाटलं, पण मी अजून विचारलं, नीलम, तुझ्या पतीने जर त्यांची मुलगी कुठे आहे म्हणून विचारले तर काय उत्तर देशील? मग नीलमने सांगितले, काजल, काळजी करू नको. मी सांगितलं आहे की मुलगी जन्माला आल्यानंतरच मरण पावली. मी आश्चर्यचकित होऊन विचारले, तू एवढं मोठं खोटं कसं बोलू शकतेस? नीलमने माझ्या हातात हात ठेवला आणि म्हणाली, तू चिंता करू नको. मुलगी घरात घेऊन जाण्यासाठी आणि तिच्या पालनपोषणाच्या जबाबदाऱ्यांना समजून घे. पण माझ्या मनात कुठेतरी खूप गडबड सुरू होती. मी पुन्हा विचार केला, नीलमला मुलगी सोडून देण्याचं काहीतरी कारण असावं. तिला कदाचित ती मुलगी नको असावी. मग मी त्या मुलीला माझी मुलगी समजून घरात घेऊन आले. पण घरात आल्यानंतर पतीने आश्चर्यचकित होऊन विचारलं, हे काय आहे? मी त्याला नीलमची सर्व गोष्ट सांगितली. ते हे सर्व ऐकून गडबडले, पण ते खूप खुश झाले आणि म्हणाले, तू खूप आनंदाची गोष्ट सांगितली आहेस काजल.
तू आता आई बनली आहेस आणि मी वडील झालो. त्या क्षणी मला वाटलं की माझं घर उद्ध्वस्त होणार नाही. माझ्या पतीने मला नवीन आशा दिली, त्यामुळे त्यांना दुसरं लग्न करण्याची गरज उरली नाही. नीलमने मला सांगितले की मुलीला दूध पाजू नकोस, त्याऐवजी दूध पावडर खरेदी कर. मी तात्काळ दूध आणण्यासाठी दुसऱ्या शेजारणीकडे गेले. तिनेही खूप मदत केली. संध्याकाळपर्यंत सगळं काही सुरळीत चाललं होतं. पण रात्री मुलीने रडायला सुरुवात केली आणि मी तिला कधी दूध देत होती तर कधी तिला उचलून फिरवत होती. माझे पती मदतीसाठी मला सांभाळत होते. आता 1.5 तास झाला होता. अचानक माझे पती नितीन म्हणाले, मुलीला तिच्या आईकडे घेऊन जा. तिच्या आईचा गंध समजून तिला समाधान मिळेल. मी त्यांच्याकडे वळून म्हणाले, एकाच रात्रीत तुम्ही मुलीला तिच्या आईपासून दूर करण्याचा निर्णय घेतला आहे का? मग नितीन म्हणाले, असं काही नाही, तू तिला घेऊन जा, काही वेळ आईकडे ठेव, मग परत आण. मी तिला घेऊन नीलमच्या घरी गेले, पण ते घर अंधारात होतं. मी चुकून तिची खोली उघडली, पण ती तिथे नव्हती. मी मुलीला बेडवर ठेवून बाथरूम तपासलं, तिथेही ती नव्हती. नंतर मला एक कागद दिसला. मी तो उचलून वाचला. आज मी तुला माझ्या आयुष्याचं सर्वात मोठं रहस्य सांगणार आहे. खरं तर माझी लहान मुलगी बेकायदेशीर आहे. तिच्या वडिलांना तर हे माहितीच नाही की माझ्या पोटात मूल वाढत आहे. जर त्यांना हे कळालं असतं तर त्यांनी मला ताबडतोब घटस्फोट दिला असता आणि माझं घर उद्ध्वस्त केलं असतं. तू माझ्या मुलीकडे किती प्रेमाने पाहिलं होतंस, म्हणून मी ती तुझ्याकडे सोपवली आणि मी स्वतः खूप दूर निघून चालले आहे. माझी मुलगी मोठी झाल्यावर तुला आणखीन एक रहस्य कळेल आणि त्यावेळी तुला माझ्यावर खूप राग येईल. पण मी आधीच तुला माफी मागते. कृपया मला माफ कर. मी हे पत्र वाचून चकित झाले. नीलम बाहेरून अशी सुसंस्कृत दिसणारी, ती अशा चुकीच्या गोष्टी कशी करू शकते? आणि नंतर तिने आपली अवैध मुलगी माझ्या कुशीत दिली होती. हे खरं आहे की मला मुलीची आवश्यकता होती, पण अवैध मुलीची नाही. मी काही काळानंतर नितीन यांना बोलले होते की आपण मुलगा दत्तक घेऊ, पण मी माझ्या या बोलण्याला खूप अप्रसन्नतेने स्वीकारलं आणि ते म्हणाले, काजल, आज मी जे आहे ते बोलून टाकतो, परंतु यापुढे तुझ्या तोंडून असं काही ऐकायचं नाही. ते म्हणाले, मी असं कोणतंही मूल दत्तक घेणार नाही ज्याच्या वडिलांचा ठाव ठिकाणा माहीत नाही. तेव्हा मी नितीन यांना समजावलं, आपण आपल्या ओळखीच्या कोणाकडून तरी मूल दत्तक घेऊ. नितीन त्या विचाराला सहमत झाले. आज जेव्हा नीलमने मुलगी मला दिली तेव्हा नितीनने तिला मान्य केले नाही, कारण नीलम त्यांना एक आदर्श आणि योग्य महिला वाटत होती. तिच्या कॅरेक्टरवर त्यांना काही शंका नव्हती. मुलगी आता झोपली होती. मी मन दुखवून घराकडे परत आले. मी नितीनही झोपले होते. मुलगी घेऊन मीही झोपले आणि विचार करत होते की मी नितीनला हे सर्व कसं सांगू. मी रात्रभर विचार करत होते आणि मग ठरवलं की मी नितीनला नीलमच्या सत्याबद्दल सांगणार नाही. सकाळी मुलगी पुन्हा रडत होती. नितीनने सांगितलं, तिच्या आईला बोलव किंवा असं कर, तिला नाश्ता दे. तिच्या आईची तब्येत खराब झाली आहे का? मी म्हणाले, ठीक आहे, मी जात आहे, तिची तब्येत विचारून येते. मग मी मुलगी नितीनकडे दिली आणि नाश्त्याचा ट्रे घेऊन नीलमच्या घराकडे गेले. त्या दरम्यान मी एक बहाणा केला आणि लगेच परत येऊन नितीनला सांगितलं, नीलम तिच्या घरात नाही, तिचं घर उघडं आहे आणि तिथे काहीच सामान नाही. नितीन खूपच अचंबित झाले आणि म्हणाले, ती कुठे जाऊ शकते? मी म्हटलं, मी जेव्हा तिची मुलगी तिच्याकडे नेली त्यावेळी ती म्हणाली होती, जर मी इथे राहिले तर तुम्ही माझ्यावर आयुष्यभर उपकार मानत राहाल, म्हणून मला इथून जाणं आवश्यक आहे. मला वाटलं की ती मस्करी करत आहे, म्हणून मी काही न बोलता परत आले आणि आता पाहिलं तर ती घरात नाही. नितीन तिच्यासाठी चिंतित झाले आणि म्हणाले, मी कधीच नीलमसारखी महिला पाहिली नाही. मी देवाकडे प्रार्थना केली की नितीनला या मुलीची खरी हकीकत कळू नये. दिवस या प्रकारे सरले. आम्ही त्या मुलीला रेणुका असं नाव दिलं. मी तिच्या सर्व कामांसाठी एक नोकरानी ठेवली होती. मी फक्त तिच्यासोबत खेळत होती किंवा तिला झोपवायचे. त्या काळात माझी सासू दुसऱ्या मुलाच्या घरी गावात गेलेली होती, त्यामुळे माझ्या पतीला नोकरानी ठेवण्यात काहीच अडचण नव्हती. मी खूप आनंदी होते. नंतर एक दिवस मला समजलं की मी गरोदर आहे. लग्नाच्या 8 वर्षांनी गरोदर होणं हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं सुख बनलं होतं. नितीनला जेव्हा ही आनंदाची बातमी मिळाली तेव्हा त्यांनी मला त्यांच्या हातातलं ब्रासलेट घातलं. ही माझी पहिली प्रेग्नेन्सी होणार होती. मला काही अडचणीही येत होत्या, म्हणून डॉक्टरांनी मला बेडरेस्ट सांगितलं होतं. आता रेणुका पूर्णपणे नोकरानीच्या देखरेखीवर होती.
एक दिवस नोकरानी माझ्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, दीदी, तुम्ही दुसऱ्यांदा गरोदर झालात. आता तुमच्यावरून बाळ उचलून टाका, म्हणजे तुमचं दुसरं मूल रेणुकासारखं होणार नाही. हे ऐकून पण मला धक्का बसला. मी म्हटलं, तुला काय म्हणायचं आहे? रेणुकाला काहीच झालं नाही, ती बऱ्यापैकी चांगली आहे. नोकरानी अचानक घाबरून म्हणाली, हो, माझ्या मनात असाच विचार आला म्हणून बोलले. मी रेणुकावर खूप प्रेम करत होते. तिला आईसारखं प्रेम देत होते, कारण ती माझी पहिली मुलगी होती. यावेळी मी एका मुलाला जन्म दिला, पण रेणुकासाठी माझं प्रेम कमी झालं नव्हतं. वेळ जसजसं जात होता देवाने मला एक मुलगा दिला आणि माझं कुटुंब पूर्ण झालं. एक मुलगा आणि एक मुलगी. मी खूप खुश होते. काही दिवसांमध्ये मी घराच्या सर्व जबाबदाऱ्या स्वतः घेतल्या. मी नितीनला सांगितलं की मला आणखीन एक नोकरानी लागेल, पण आता दोन मुलं झाल्यामुळे काम कमी होतं. रेणुकाला नोकरानी सांभाळत होती. रेणुका 3 वर्षांची होणार होती आणि इतकी खोडकर होती की तिला कशालाही थांबवता येत नव्हतं. मला खरी समस्या तेव्हा समजली जेव्हा नोकरानीचा पती मरण पावला. तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि ती घर सोडून गेली. त्यानंतर माझ्यावर खूप जबाबदाऱ्या येऊन पडल्या. दोन्ही मुलं आणि घरचं काम यात चक्रव्यूहात मी अडकले. आता नितीनशी देखील सतत वाद होऊ लागले होते, कारण तो नोकरानी शोधण्यात खूप संकोच करत होता. बरेच दिवस झाले तरी अजून काम करणारी मिळाली नव्हती. आता रेणुकाच्या कामांसाठी देखील मला मदत करावी लागत होती. एक दिवस मी तिला आंघोळ घालत असताना मला एका मोठ्या सत्याची कल्पना मिळाली. मी समजून गेले की नीलम तिच्या मुलीला का सोडून गेली होती. तिने मला आधीच सांगितलं होतं, वेळेनुसार आणखीन एक रहस्य तुझ्यासमोर उघड होईल आणि त्या दिवशी तू मला माफ करशील. त्याचवेळी रेणुकाचं एक मोठं सत्य समोर आलं होतं. ती एक किन्नर होती. ही गोष्ट समजल्यावर मी फारच घाबरले आणि दुःखाच्या लाटेत वाहून गेले. कितीतरी दिवस मी काही खाल्लं नव्हतं, परंतु मी ठरवलं की रेणुकाचं सत्य कोणीही जाणू नये. मी तिला खूप प्रेम करत होते, कदाचित आपल्या मुलांपेक्षा जास्त. रेणुकाचं प्रेम आणि तिचं अस्तित्व माझ्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग होता. तिनेच माझ्या घराला उभं राहण्यासाठी आधार दिला होता.
वेळेसोबत रेणुका मोठी होत होती आणि तिचं सौंदर्य वाढत होतं. माझा मुलगा निलेश तिच्याशी खूपच शत्रुत्व ठेवून वागत होता. त्याचं वागणं मला खूपच दुखावत होतं. मी निलेशला समजावून लागले की त्याने रेणुकाशी प्रेमाने वागावं, पण तो अजूनही रेणुकाला वेगळं समजत होता. एक दिवस रेणुका माझ्याकडे येऊन रडत म्हणाली, तू माझी ओळख का लपवली? मला कोणापासून लपवायची गरज नाही. जसं देवाने मला निर्माण केलं आहे तसं जगण्याचा मला पूर्ण अधिकार आहे. तिचे ते शब्द ऐकून मला खूपच दुःख झालं आणि मी तिला समजून घेतलं. पण एक दिवस नितीन घरी रागाने आले आणि त्यांनी रेणुकाला मारायला सुरुवात केली. मी रेणुकाला वाचवायचा खूप प्रयत्न केला. नितीन मला त्यांचा फोन दाखवत म्हणाले, पहा, तुझ्या मुलीने सोशल मीडियावर काय लिहिलं आहे. व्हॉट्सॲपवर एक व्हिडिओ होता ज्यात रेणुका नाच करत होती आणि तिने लिहिलं होतं की मी किन्नर आहे. नितीनला हे ऐकून धक्का बसला होता आणि त्याचा चेहरा सुन्न झाला होता. त्यांना माझ्या शब्दांवर विश्वासच बसत नव्हता. ते काही बोलूच शकत नव्हते. नंतर ते म्हणाले, तू काय म्हणतेस? हे सगळं खोटं आहे. मी त्यांना उत्तर दिलं, नाही, हे सगळं खरंच आहे. रेणुका खरंच किन्नर आहे. मग रेणुका म्हणाली, पप्पा, जर मला देवाने असं बनवलं आहे तर मला त्याबद्दल अजिबात लाज वाटत नाही. पण जर तुम्हाला याची लाज वाटत असेल तर मला माझ्यासारख्या लोकांमध्ये पाठवा. मी माझी ओळख स्वतः तयार करीन, पण आता मी लपून राहणार नाही. हे ऐकून नितीन रागाने तिला घराबाहेर ढकलून म्हणाले, ठीक आहे, जसं तुझ्या मनात आहे तसं कर. आजपासून तुझा आमच्याशी काहीही संबंध नाही. ते असं म्हणून दरवाजा बंद करून निघून गेले. मी रडत राहिले, पण नितीनने माझा एकही शब्द ऐकला नाही. मी दरवाजा उघडून नितीनला म्हणाले, मी रेणुकासोबत जाईन. नितीनने ते ऐकून कठोर शब्दात सांगितलं, जर तू तिच्यासोबत गेलीस तर मी तुला घटस्फोट देईन. नितीनचे हे शब्द ऐकून मी स्वतःला समजावलं आणि धीर धरून रूममध्ये जाऊन बेडवर पडून रडत राहिले. निलेश देखील रडत आला आणि म्हणाला, मम्मी, रेणुका माझी बहीण आहे. मी तिला अशी एकटीला सोडून जाऊ शकत नाही. हे ऐकून माझं मन आणखी दुखावलं. रात्र गडद होत होती, पण मला झोपही येत नव्हती. मला जाणवलं की नितीन देखील बेचैन होते, कारण रेणुकाचं त्यांच्या आयुष्यात खूप महत्त्वाचं स्थान होतं.
दुसऱ्या दिवशी सकाळी मी घराच्या कामात व्यस्त होते. त्यावेळी दरवाजावर कोणीतरी टकटक केली. मी दरवाजा उघडला आणि समोर रेणुका उभी होती. ती मला मिठी मारून रडू लागली. मम्मी, मला घरातून बाहेर करू नका. मी आपल्याशिवाय काहीही करू शकत नाही. हे ऐकून मला फारच वाईट वाटलं आणि मी तिला आत घेतलं. रेणुका म्हणाली, मम्मी, मी घुसमटून घरातून बाहेर निघाले होते, पण काही मुलांनी मला पकडून त्यांच्या गाडीत टाकलं आणि एका ढाब्यावर नेलं. त्या मुलांचा हेतू चांगला नव्हता, पण त्याआधीच काही जण तिथे पोचले आणि त्यांनी मला वाचवलं. ते सगळे किन्नर लोक होते. त्यांनी मला एक रात्र त्यांच्यासोबत ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी घरी जा म्हणून सांगितलं. रेणुकाने पुढे सांगितलं, मम्मी, त्या रात्री मला किन्नर लोकांच्या वेदना समजल्या. ते जे करत होते ते त्यांच्या इच्छेने नाही, तर त्यांच्या परिस्थितीमुळे होत होतं. मी ठरवलं की मी शिकेन आणि एक स्वतःची ओळख तयार करेन. रेणुकाने मला सांगितलं, मम्मी, माझ्यावर तुझं आणि पप्पांचं प्रेम असू द्या, मी यशस्वी होईल. मला हे ऐकून तिच्यावर गर्व होऊ लागला. नंतर रेणुकाने सोशल मीडियावरचं तिचं अकाउंट बंद केलं आणि स्वतःच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित केलं. तिचं स्वप्न होतं डॉक्टर होण्याचं. नितीन आणि मी तिला मदत करत राहिलो. रेणुकाने कठोर परिश्रम केले आणि एक मोठी डॉक्टर बनली. तिला देवाने हातात जादू दिली. ती जेव्हा रुग्णांवर हात ठेवते तेव्हा त्यांना आरोग्य लाभते. आज रेणुका एक मोठी डॉक्टर आहे. तिच्या नावाने दररोज चर्चा सुरू असते. आम्ही दोघांनी एक गोष्ट सुरू केली, किन्नरच्या मुलांचं शिक्षण व पालनपोषण करण्यासाठी एक फाउंडेशन. आधी जे लोक रेणुकाची निंदा करत होते त्यांची तोंड आता बंद झाली आहेत. दूरदूरपर्यंत रेणुकाचं नाव आहे. जेव्हा मी रेणुकाला पाहते तेव्हा गर्वाने माझं मन भरून येतं.